किती जोर काढील आणि किती बैठका करेल. हो, जोर काढायला जर एकदा खाली झोपला तर पुन्हा चौघांनीच उठवावं लागायचं. हो, अशी अवस्था आणि हे 80 वर्षे माळ काढतंय. अहो, खायचं जर म्हटलं तर खाऊन खाऊन किती खाईल असं जर कोणी म्हटलं तर सांगू तुम्हाला, पळीभर जर शेरवा झाला तर त्याला काष्टा काढता यायचा नाही, त्याच्यामध्ये वेचावं लागतं. म्हणून शरीरानं, वाणीनं आणि मनानं देवाची शरणागती करावी करावी. ओ, याचा परिणाम सगळ्यात बलाढ्य असा होतो, जगामध्ये लहान सहान अडचणी निवृत्त होतील, पण सगळ्यात परमार्थात दोन गोष्टी बलवत्तर आहेत. यांनी मोठ्या मोठ्यांना सोडलं नाही, भल्या भल्यांना सोडलं नाही, आणि त्यांचं नाव आहे काम आणि क्रोध. यांनी सांगू का, 10 आणि 5 वर्षाच्या परमार्थाचं नाही, पण 60-60 हजार वर्ष तपश्चर्या केलेल्यांना महाराज संपवला, असा हा त्यांचा काय आहे संवाद.
कामाजी कोतवाल याने नडिले बहुतासी, हरिहरासी अब्रू घेतो भय नाही त्यासी. भल्या भल्या अब्रू घेतो भय नाही त्यासी.
नाडिले महान महान ऋषी,
जमदग्नी नाडिले महान महान ऋषी.
काल तोही
मिळाला त्यासी, क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी.
क्रोधाजी फौजदार,
क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी.
कामाजी कोतवाल याने नाडिले बहुतासी, हरिहरासी अब्रू घेतो भय नाही त्यासी. जमदाग्नी नाडिले महान महान ऋषी, क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी. अशी ही महाराज काम आणि क्रोधाची फौज आहे. एक झालाय डाकू आणि एक झालाय फौजदार. हो, दरोडा टाकायला फौजदार आणि चोर दोघं मिळून, कोणी सोडवायला सांगा ना. दोघाची टोळी आहे, संगनमत दोघाच आहे, देणं घेणं दोघाच आहे, नाव तुझं, खायला दोघं. आता हे काम आणि क्रोध आहे. क्रोध झाला फौजदार, काम झाला महाराज कोण? चोर. आणि दोघांनी महाराज डाके टाकायला सुरुवात केली. ते डाके तुमच्या आमच्याकडं परमार्थिकाकडं होऊ लागले. आणि म्हणून बारक्या बारक्यांकडं नाही, 60-60 हजार वर्षाची तपश्चर्या करणाऱ्याकडे होऊ लागले. येडका मदन तो केवळ पंचानन, धडक मारिली नारदा, केला पुण्याचा ओ महाराज, आणि म्हणून ओ ह्यांचा महाराज आवर घालणं खूप गरजेचं आहे. ह्यांना आवरायचं असेल तर जीवन परमार्थाला देणं खूप गरजेचं आहे. म्हणून कायेनं, वाचेनं आणि मनानं जर आपण देव केला तर परिणाम त्याचा दिसेल, काम क्रोध त्यास बाधिती नाही. म्हणून काम आणि क्रोध त्या जीवाला स्पर्श करत नाही. मग कळालं महाराज, शरीर, वाणी आणि मनाच्या भक्तीच्या प्राबल्याच्या संबंधानं काम आणि क्रोध बाधत नाही. ओ पण जिथं भक्ती प्राबल्य आपण ठेवलंय तिथंच त्या भगवंतावरती आपला विश्वास असणं गरजेचं आहे. अभंगाचं दुसरं चरण.
विश्वास तो करिये स्वामी वरी सता. विश्वास तो करिये स्वामी वरी सता. विश्वास.